मिरज तालुक्यातील बेळंकी इथं वन्यजीव प्राण्यांची शिकार करणारी टोळी जेरबंद करण्यात आली आहे. यामध्ये एका एअरगनसह 100 छऱ्या व 9 जणांना अटक करण्यात आली आहे. मिरज तालुक्यातील जानराववाडी ते बेळंकी रोडवर एका स्कूल बस व सुमो गाडीवर ग्रामीण पोलिसांनी छापा टाकून अवैध वन्य प्राण्यांची शिकार करणाऱ्या 8 जणांना अटक केली. त्यांच्याकडून एक एअरगन, काडतुसं, सुमो गाडी, स्कूल बस असा 19 लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. मिरज तालुक्यातील जानराववाडी ते बेळंकी रोड यावरती बस क्रमांक MH 10 K 9158 व सुमो क्रमांक MH 10 BA 8105 या दोन गाड्यातून वन्य प्राण्यांची शिकार करण्यासाठी काही जण आल्याची माहिती ग्रामीण पोलिसांना मिळाली होती. पोलिसांनी छापा टाकून उमर पठाण, असीम पठाण, आसिफ मुजावर, शेख अली शहापुरे, शकील शेख, अब्दुल तहसीलदार सर्व राहणार जयसिंगपूर, जावेद मुजावर राहणार बिसूर यांना ताब्यात घेतलं आहे. यांच्याकडून एक एअरगन, काडतुसं, एक टॉर्च, सुमो, एक स्कूल बस पोलिसांनी जप्त केलं आहे. या 8 जणांना पोलिसांनी अटक केली असून त्यांच्यावर वन्य प्राणी शिकार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल केला आहे. सुमारे 19,66,000चा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. झाले.